नमस्कार, मी Pranita, parenting tips in Marathi या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवर pregnancy related, baby care related videos येतच असतात. त्यासोबतच parentingtips_marathi या नावाने आपलं इंस्टाग्राम पेज सुद्धा आहे. त्यावर सुद्धा मी baby care related, pregnancy related post share करत असते, व्हिडिओ शेअर करत असते आणि त्यावरच मी प्रचिराज फूड्स या नावाने होममेड सिरियल सुद्धा बनवते आणि मी सेल करते. जर तुम्हाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही इंस्टाग्रामवर DM करू शकता किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. आजचा व्हिडिओ हा 29 मार्च 2025 रोजी लागणारा जो सूर्यग्रहण आहे याविषयी असणार आहे. या सूर्यग्रहणाची वेळ ही भारतीय वेळेनुसार काय असणार आहे, हा सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार आहे का आणि भारताव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या देशामध्ये दिसणार आहे, या सूर्यग्रहणाचा सूतक काळ पाळायचा आहे का आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गर्भवती स्त्रियांनी या ग्रहणामध्ये काय काळजी घेतली पाहिजे ते सगळ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही माहिती त्यांनाही मिळेल. चला तर फ्रेंड, व्हिडिओला सुरुवात करूया. 2025 या वर्षामध्ये टोटल 4 ग्रहण असणार आहेत, 2 चंद्रग्रहण आणि 2 सूर्यग्रहण. 29 मार्च 2025 रोजी लागणार हे जे सूर्यग्रहण आहे हे 2025 मधलं पहिलं सूर्यग्रहण असणार आहे. 29 मार्च 2025 रोजी लागणाऱ्या ज्या सूर्यग्रहणाचं टायमिंग काय असणार आहे, तर हा जो सूर्यग्रहण आहे हा शनिवारी दुपारी 2:21 सुरू होणार आहे आणि संध्याकाळी 6:14 हे ग्रहण संपणार आहे. आता या सूर्यग्रहणाचा टायमिंग जरी भारतीय टायमिंगनुसार सांगितला असला तरी हा जो सूर्यग्रहण आहे हा भारतामध्ये दिसणार नाहीये. आता हा भारतामध्ये दिसणार नाही तर भारताव्यतिरिक्त कोणकोणत्या देशामध्ये दिसणार आहे? 29 मार्च 2025 सूर्यग्रहण हा वसुडा, बार्बाडोस, डेन्मार्क, ऑस्ट्रिया, बेल्जियम, उत्तरी Brazil, Finland, Germany, France, Hungary, Ireland, Greenland, Canada, तसंच कॅनडाच्या काही पूर्व भागात दिसणार आहे. Holland, Portugal, Spain, Sweden, Poland, Norway, Ukraine, Switzerland, England आणि अमेरिकेच्या पूर्व भागात हा सूर्यग्रहण दिसणार आहे. 29 मार्च 2025 ला लागणारा जो सूर्यग्रहण आहे हा भारतामध्ये तर दिसणार नाहीये, पण या सूर्यग्रहणाचा सूतक काळ पाळायचा का? कारण सूर्यग्रहणाचा सूतक काळ हा त्याच्या 12 तास आधी सुरू होतो. तर 29 मार्च 2025 रोजी लागणारा जे सूर्यग्रहण आहे हा भारतामध्ये दिसणार नाहीये, त्यामुळे या सूर्यग्रहणाचा सूतक काळ पाळण्याची गरज नाही, तसंच हा सूर्यग्रहण देखील पाळण्याची गरज नाही. त्यामुळे गर्भवतींनी सुद्धा घाबरण्याची गरज नाहीये, त्यांनी सुद्धा ग्रहण पाळण्याची गरज नाहीये.
हां, पण जर तुमच्या घरातून तुम्हाला ग्रहण पाळण्यासाठी फोर्स करत असतील तर त्या वेळेसाठी मात्र तुम्ही त्यांचं मान राखण्यासाठी ग्रहण पाळू शकता. फक्त ग्रहण पाळताना एवढीच काळजी घ्या की जास्त कडक तुम्ही ग्रहण पाळू नका. बरेचदा सांगितलं जातं की ग्रहण काळामध्ये जेवायचं नाही, पाणी प्यायचं नाही, झोपायचं नाही, वॉशरूमला जायचं नाही, तर तसं करू नका. तुम्ही या सगळ्या गोष्टी तुम्ही ग्रहण काळामध्ये करू शकता. तर बरेच जणांना प्रश्न पडतो की ग्रहण काळात नेमकं करायचं काय? तर ग्रहण काळामध्ये तुम्ही पुस्तकं वाचू शकता, देवाचं नामस्मरण करू शकता, मेडिटेशन करू शकता. त्यामुळे गर्भवतींनी ग्रहण काळामध्ये जास्त काळजी करण्याचं कारण नाही. त्यांचं जे डेली रुटीन असतं ते त्यांनी कंटिन्यू केलं पाहिजे. I hope हा व्हिडिओ सगळ्यांसाठी हेल्पफुल ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. Thank you.